पाणी प्रश्नावरून खालापूर ग्रामस्थ आक्रमक, अन्यथा लोकसभा मतदानावर ग्रामस्थ टाकणार बहिष्कार. नाव मोठं लक्षण खोटं अशी परिस्थिती खालापूर नगरपंचायत प्रशासन व सत्ताधारी यांची दिसून येत असून खालापूर नगरपंचायतीमधील पाणी प्रश्न हा कित्येक वर्ष ऐरणीवर आहे. अनेक दिग्गज मंडळी खालापूर नगरपंचायतीमध्ये असून कोणाकडूनही पाणी प्रश्न आजवर सोडवला जात नाही. ही खालापूर वासियांसाठी मोठी खेदाची गोष्ट आहे. अपुरा पाणी पुरवठ्यासह दैनंदिन समस्येला वैतागलेल्या खालापूर शहरातील नागरिकांनी पाणी प्रश्नावरून नगरपंचायत व तहसील कार्यालयाला धडक समस्या सोडवा अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा दिला आहे. खालापूर नगरपंचायत हद्दीतील प्रभाग सात मध्ये अपुरा पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांनी नगरपंचायत कार्यालयात तक्रार दिली तक्रार केली होती. तक्रारीनंतर पंचवीस एप्रिल रोजी प्रभाग सात मधील नागरिकांची नगरपंचायत कार्यालयात बैठक पार पडली होती. परंतु त्यावर नगरपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची कारवाई होत नसल्याने आज पाटील आळीमधील ग्रामस्थ आक्रमक झाले. खालापूर नगरपंचायत प्रशासन व तहसील प्रशासन यांना निवेदन देत पाणी प्रश्न लवकर सोडवा अशी मागणी त्यांनी केली आहे. खालापूर नगरपंचायत हद्दीतील पाटील आळीमधील जुन्या असलेल्या नळ कनेक्शनवरून नवीन नळ जोडणी देऊ नये अशी मागणी पाटील आळीमधील ग्रामस्थ यांनी केली आहे व तसेच योग्य तो न्याय न दिल्यास आगामी काळात होत असलेल्या लोकसभा निवडणूक मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. तसेच आगामी काळात आमरण उपोषणाचा इशारा सुद्धा नागरिकांनी दिला आहे. यावेळी वैभव भोईर, मिलिंद पाटील, मारुती तटकरे, नंदा भोसले, मिलिंद भोसले, जयेश पाटील, बाळा पाटील, नयना म्हात्रे, मनीषा कदम, लता पाटील, मंगल पिंगळे, प्रचिती साखरे, राजश्री म्हात्रे व प्रगती किरकिंडे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. केपी न्यूज करिता खालापूर प्रतिनिधी दीपक जगताप यांची रिपोर्ट.
जी पंचवीस एप्रिलला आमची या पा आम्ही अर्ज दिल्यानंतर पंचवीस एप्रिलला प्रशासनाने खालापूर नगरपंचायतीने जी मीटिंग लावलेली, माननीय उपनगराध्यक्ष साहेब, पाणी पुरवठा सभापती, इंजिनियर साहेब यांनी होते आणि त्या वेळेला असा एक तोडगा निघालेला की त्यांनी चाळीस मिनटं त्यांनी पाणी घ्यायचं, नंतर बाकीच्या यांना पाणी द्यायचं आणि राजरोसपणे ते मोटर लावून हे केल्यामुळे आम्हाला खाली पाणी भेटत नाही. तर याच्यावर असा तोडगा निघालेला चाळीस मिनिटाचा जो आहे तो. आणि त्यानंतर परत विषय असा झाला की जे आता नवीन कने पाईपलाईनची कनेक्शन जी वार्ड वाईज येते, तर ती वार्ड वाईज जी कनेक्शन देणार आहेत, तर आमचा वार्ड आणि ती जी सोसायटी येते ती दुसऱ्या वार्डमध्ये पडते. तर आमची अशी मागणी आहे की त्या दिवशी आम्हाला यांनी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष साहेबांनी आणि पाणी पुरवठा सभापतींनी, इंजिनियर साहेबांनी आम्हाला हे आश्वासन दिलं आणि सांगितलं की जी नवीन पाईपलाईन आहे ती त्याच वार्डामधून त्या लोकांना ज्यांनी जिथे मतदान केलं आहे त्यांनाच ती देण्यात येईल, ह्या तुमच्या वार्डातून देण्यात येणार नाही. पण काही अशी आम्हाला दोन दिवसामध्ये कुजबूज अशी ऐकायला आलेली आहे की त्याच्यामध्ये की ह्या कोणी म्हणजे कनेक्शन देण्याबाबतचा हा निर्णय होत आहे असा आम्हाला ऐकू आलेला आहे. तर त्यासाठी आम्ही हा निवेदन दिलेला आहे आणि त्यांची जी आहे ते त्याच वार्डामधून त्या सोसायटीला कनेक्शन देण्यात यावे. या वार्डातून आम्हाला आमच्या वार्डातून कनेक्शन दिलं तर आम्ही मतदानावर तर बहिष्कार घालणारच आहोत आणि येत्या दुसऱ्या भविष्यात येणाऱ्या निवडणुकीवर पण आमचा बहिष्कार राहील. आणि यामुळे प्रशासनाने आमच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा दोन दिवसामध्ये.
आज खालापूर नगरपंचायतमध्ये आम्ही खालापूर ग्रामस्थ पाटीलआळी येथील पाण्याच्या समस्येसाठी इथं सगळं आम्ही आले होतो आणि एकीकडे विकसित भारतासाठी आपण मतदान मागत असताना आज खालापूर नगरपंचायतमध्ये आम्हा गावकऱ्यांना पाणी मिळेना अशी अवस्था झालेली आहे. आमच्या पाटीळाळी एक प्रभागामध्ये त्रिवेणी अपार्टमेंट नावाची एक वस्ती आहे, ती बिल्डिंग आहे. त्या बिल्डिंगमध्ये राजेरोसप्रमाणे अनधिकृत असे पाण्याचे कनेक्शन देऊन तिथे भरमसाठ पाणी उपसा केला जातो त्या त्रिवेणी अपार्टमेंट बिल्डिंगच्या संदर्भात. आणि आज ही सर्व ग्रामस्थ पाटीळाळी आम्ही त्याचा निषेध करायला आणि ते निवेदन द्यायला इथं आलेलो आहे. मला आनंद होईल असा की आमच्या अर्जाचा प्रशासन व्यवस्थित असा विचार करेल आणि आम्हाला योग्य ते न्याय देईल. जर योग्य ते न्याय नाही दिला तर आम्ही ग्रामस्थ पाटीळाळी समस्त येणाऱ्या लोकसभेच्या तेरा तारखेच्या मतदानावरती आम्ही बहिष्कार टाकू आणि तिथून पुढे साखळी आमरण उपोषण आम्ही करण्याचा विचार करत आहोत. योग्य तो प्रशासनाने आमचा विचार कर-, करण्यात यावा ही विनंती आहे.
जी पंचवीस एप्रिलला आमची या पा आम्ही अर्ज दिल्यानंतर पंचवीस एप्रिलला प्रशासनाने खालापूर नगरपंचायतीने जी मीटिंग लावलेली, माननीय उपनगराध्यक्ष साहेब, पाणी पुरवठा सभापती, इंजिनियर साहेब यांनी होते. आणि त्या वेळेला असा एक तोडगा निघालेला की त्यांनी चाळीस मिनटं त्यांनी पाणी घ्यायचं, नंतर बाकीच्या यांना पाणी द्यायचं. आणि राजरोसपणे ते मोटर लावून हे केल्यामुळे आम्हाला खाली पाणी भेटत नाही. तर याच्यावर असा तोडगा निघालेला चाळीस मिनिटाचा जो आहे तो. आणि त्यानंतर परत विषय असा झाला की जे आता नवीन कने पाईपलाईनची कनेक्शन जी वार्ड वाईज येते, तर ती वार्ड वाईज जी कनेक्शन देणार आहेत, तर आमचा वार्ड आणि ती जी सोसायटी येते ती दुसऱ्या वार्डमध्ये पडते. तर आमची अशी मागणी आहे की त्या दिवशी आम्हाला यांनी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष साहेबांनी आणि पाणी पुरवठा सभापतींनी, इंजिनियर साहेबांनी आम्हाला हे आश्वासन दिलं आणि सांगितलं की जी नवीन पाईपलाईन आहे ती त्याच वार्डामधून त्या लोकांना ज्यांनी जिथे मतदान केलं आहे त्यांनाच ती देण्यात येईल, या तुमच्या वार्डातून देण्यात येणार नाही. पण काही अशी आम्हाला दोन दिवसामध्ये कुजबूज अशी ऐकायला आलेली आहे की त्याच्यामध्ये की ह्या कोणी म्हणजे कनेक्शन देण्याबाबतचा हा निर्णय होत आहे असा आम्हाला ऐकू आलेला आहे. तर त्यासाठी आम्ही हा निवेदन दिलेला आहे आणि त्यांची जी आहे ते त्याच वार्डामधून त्या सोसायटीला कनेक्शन देण्यात यावे. या वार्डातून आम्हाला आमच्या वार्डातून कनेक्शन दिलं तर आम्ही मतदानावर तर बहिष्कार घालणारच आहोत आणि येत्या दुसऱ्या भविष्यात येणाऱ्या निवडणुकीवर पण आमचा बहिष्कार राहील. आणि यामुळे प्रशासनाने आमच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देऊन आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा दोन दिवसामध्ये.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.